नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2014, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण? 1 अशोक कोठारी, 2 अशोक मेहता, 3 डॉक्टर SM Sen, 4 VD Savarkar. तर या PYQचं उत्तर होणार 2 अशोक मेहता. पुढील PYQ ASO 2014, 1857च्या उठावात क्रांतिकारकांच्या जोरदार हल्ल्याने जखमी होऊन कोणत्या ब्रिटिश रेसिडेंटचा मृत्यू झाला? 1 ओट्रम, 2 हॅवलॉक, 3 हेनरी लॉरेन्स, 4 कॅम्पबेल. तर या PYQचं उत्तर होणार 3 हेनरी लॉरेन्स. पुढील PYQ ASO 2013, 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते? ए काझीसिंग नाईक, बी भीमा नाईक, सी भागोजी नाईक, डी दौलत सिंग. पर्यायी उत्तरे: 1 ए फक्त, 2 ए आणि बी फक्त, 3 ए बी आणि सी फक्त, 4 वरील सर्व पर्याय योग्य आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व पर्याय योग्य आहेत. पुढील PYQ PSI 2013, 1857च्या उठावाचा एक सामाजिक परिणाम कोणता? 1 लष्करी व्यवस्थेत बदल झाला. 2 ईस्ट इंडिया कंपनी सरकारचे राज्य संपुष्टात आले. 3 नवे उद्योगधंदे व व्यापारी पद्धतीत वाढ. 4 हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेला. तर या PYQचं उत्तर होणार 4 हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेला. पुढील PYQ PSI 2012, इसवी सन 1857च्या उठावाचे वैशिष्ट्य म्हणजे रिकामी जागा ऐक्य होय. 1 हिंदू मुस्लिम, 2 मराठा शीख, 3 इंग्लिश मुस्लिम, 4 इंग्लिश मराठा. तर या PYQचं उत्तर होणार 1 हिंदू मुस्लिम. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.